नमस्कार, महाराष्ट्र स्पेशलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण आलेलो आहोत धारवंटा, गेवराई तालुक्यातील धारवंटा या ठिकाणी. आपल्यासोबत तरुण तडफदार आणि युवा नेतृत्व तसेच मराठा आरक्षणाला सतत पाठिंबा असणारे नारायणजी शेळके आहेत. तर काय नाव आहे आपलं?
नारायण शेळके.
कोणतं गाव?
धारवंटा.
काय वाटतंय सध्याची जी स्थिती आहे राजकीय, त्या त्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
सध्याची राजकीय स्थिती काय आहे? म, स- राजकीय स्थिती म्हणजे आप एवढी व्यवस्थित नाही राहिलेली आता. राजकारण म्हणजे राजकारणच राहिलं नाही आता सध्या, फक्त फोडाफोडी चाललेली.
पाठिंबा कोणाला आहे तुमचा लोकसभेसाठी?
आमचा लोकसभेसाठी पाठिंबा अं, बाप्पाला असन. बजरंग बाप्पा सोनवणे.
पंकजाताईंनी पंकजाताईंनी तुमचं काय घोडं मारले सर?
पंकजाताईंनी आमचं घोडं काय, पंकजाताईंनी नाही मारलं, त्यांच्या लोकांनी मारलं आमचं घोडं.
हं? काय काय प्रॉब्लेम, काय त्रास दिलाय तुम्हाला सर?
पंकजाताई सांगतात आम्ही अन्याय करीत नाही जातीवरती, जातीवरती कोणत्याच अन्याय करीत नाहीत म्हणतात. आणि मग अं, जिथं त्यांची जातीचे लोक असतील तिथं निधी दिला जातो. आमच्या जाती जिथं नसेल तिथं निधी दिला जात नाही. मराठा समाज असेल, धनगर समाज असेल, मातंग समाज असेल, समजा हा जे समाज आहे तिथं निधी दिला जात नाही खासदारकीचा. आणि ज्या ठिकाणी म मराठा समाज असेल किंवा त्यांचा ज्या ठिकाणी समाज असेल तिथं निधी दिला जातो. हा अन्याय नाही का?
हा अन्याय आहे, पण आजपर्यंत पंकजाताई कधी तुमच्या गावात आल्यात का? त्यांचा काही फंड आलेला आहे का तुमच्या गावात?
आमच्या गावात त्यांचा कसल्याच प्रकारचा फंड आलेला नाही. आमच्या गावातून उलटं त्यांना गेल्या वेळेला चारशे ते साडेचारशे पाचशे मताची लीड होती. ते न येता सुद्धा पाचशे मताची लीड होती.
पश्चिम
आता ह्या वेळेला त्यांना लीड मिळणार नाही या गावामधून.
तुमची आणि त्यांची कधी प्रत्यक्षरित्या भेट?
नाही नाही, आमची आणि त्यांची कधी प्रत्यक्ष रीतीनं रित्या भेटच नाही. ते एकदा आमदार झाल्या का किंवा खा आमदार झाल्या किंवा खासदार झाल्या, त्यांना गाव कुठं कुठं आठवतंय? गावाची गरज नाही, मतदानापुरतं गाव लागतं त्यांना. फक्त मतदान झालं की अं, इसरले त्या गावाला. त्यांना काय करायचं? फक्त त्यांना जिल्ह्यामध्ये यायचं एवढंच ब त्यांना माहिती असतं.
आणि बाप्पाने तुमचं कोणतं असं चांगलं काम केलं की तुम्ही त्यांना पाठिंबा एवढा जाहीरपणे देताय?
बाप्पाने आमचं काम करू अथवा नाही करू, आम्हाला ह्यावेळेस बाप्पाला का द्यायचं आहे? कारण तो सामान्य व्यक्ती आहे आणि सामान्य व्यक्तीमधला तो एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, म्हणून आम्हाला बाप्पाला मतदान द्यायचं आहे आणि त्याच्यामुळं आम्हाला बाप्पाला मतदान द्यायचं आहे ह्यावेळेस, दुसरं काही कारण नाही.
बाप्पा निवडून आल्यानंतर ते तुम्हाला असं फंड वगैरे देतील किंवा तुम्हाला आरक्षणासाठी पाठिंबा देतील, यावर तुमचा विश्वास आहे का?
आमचा विश्वास आहे ना, तो शेवटी म मराठा समाजाचाच आहे ना. कारण मराठा समाज आहे, समाजाचा असू, मराठा समाजाचे थोडीफार येईन ना त्यांना, क्यू येईन ना, आपला समाज मागं पडला याची क्यू येईन. बरं, ही दुसरी गोष्ट एक आहे, द प्रीतमताईची मी पाठीमागं बाईट ऐकली की ज्या ठिकाणी दोन दोन व्यक्ती असतील त्या ठिकाणी जर माझ्या समाजाचा प्रथम असेल तर मी माझ्या समाजालाच आधी प्राधान्य देणार. मग तसंच बजरंग बाप्पा करतील ना, ज्या ज्या समाजाचा पुढं येईल त्याला मदत करतेनच ना ती.
एकंदरीत तुम्ही पाहू शकताय बीड जिल्ह्यामध्ये जातीचं राजकारण पसरलेलं आहे. म्हणजे ओबीसी समाजानं पंकजाताईला मतदान करायचं आणि जे ओपनचे समाज आहे त्यांना फक्त आणि फक्त बजरंग बाप्पाला. पण मला बजरंग बाप्पा आजपर्यंतच्या आरक्षणाच्या लढ्यात कुठेही सक्रिय दिसलेले नाहीत सर.
आजपर्यंत सक्रिय दिसणार नाहीत ना ह्यांच्या, कारण ते प- गेल्या वेळेला भाजप सरकारमध्ये होते ना, त्यांच्या पक्षाने दाबलं असेल त्यांना, त्याच्यामुळे ते सक्रिय नसतील.
पक्षाने दाबलं असेल, पण त्यांचं कार्य आहे ना की सक्रिय राहणं, मराठ्यांना पाठिंबा देणं, ते एक मराठा समाजाचं अधिकार असून किंवा ते मराठा समाजाचं एक घटक आहेत ना.
ते राहते ना, इथून पुढे सक्रिय होतील.
काय वाटते बजरंग बाप्पा कितीच्या लीडनं निवडून येतील?
बजरंग बाप्पा ह्यावेळेस इतके चॅलेंजनी निवडून येतील की बजरंग बाप्पाला वाटलं नसेल एवढ्या चॅलेंजनी निवडून येणार यावेळेस.
हम्म. बापरे, बघू शकताय बीडमधील काय घटना, काय घटनास्थळी चालू आहे, गावागावात गल्ली गल्लीत काय चालू आहे. बजरंग बाप्पा इतक्या लीडनं निवडून येतील असं म्हणणं आहे त्यांचं की त्यांना हे स्वप्नातही कधी बघितलं नसेल. आणि आणखी एक प्रश्न की जी तुमच्या शेजारच्याच गावात नारायणगडावर जी सभा होणार आहे त्या सभेचं रूप कसं असणार आहे ते प्रेक्षकांना सांगा.
ते त्या सभेचं रूप हे विशाल असणार आहे, विशाल भूतो ना भविष्य असं ती सभा होणार आहे.
किती लोक जमतील असं तुम्हाला वाटतं?
त्या ठिकाणी सहा कोटी मराठा जमणार आहे, सहा कोटी मराठाच्या पुढे जमणार आहे.
तर ज्या जागा किती आहे आपल्या गडावर?
जागा जवळजवळ नऊशे एकर हे लोकांसाठी तयार केलेलं आहे.
हां हां
आणि जी खालची जी पूर्ण जमीन आहे ती पूर्ण जमीन ही सर्व गाड्या लावण्यासाठी आपले येणारे मराठी बांधव त्यांच्यासाठी, कारण जे जे मराठी बांधव येणार आहेत त्यांना कसल्याच प्रकारची अडचण होणार नाही या ठिकाणी.
सभास्थळी तुम्ही जाऊन आलात?
हो, नऊशे एकर आहे, फुल भरल, जागा मिळणार नाही, जिकडे तिकडे मराठाच दिसल.
किती एकर आहे? नऊशे एकर. भरेल का ते फुल? हा,
इतक्या ताक इतक्या ताकदीने आम्ही काम करणार आहे त्या ठिकाणी.
मला वाटतंय नुसतं मराठा समाजाचा उमेदवार बीडमध्ये निवडून येऊन भागणार नाही, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचा उमेदवार निवडून यायला पाहिजे. यासाठी अखंड महाराष्ट्राच्या मराठा समाजाने काय केलं पाहिजे?
अखंड महाराष्ट्र समाजाच्या मराठा समाजाने एक येणं गरजेचं आहे. आजपर्यंत जी आपल्यावर अन्याय झाला आहे, जो आपण एक नव्हतो, त्याच्यामुळं आजपर्यंत जी जो अन्याय केला आहे तो अन्याय आपल्यावर झालेला आपल्याला हे करायचा आहे. त्याच्यामुळे सर्व मराठा समाजाने आता एक येणं गरजेचं आहे. आणि ज्यावेळेस आता आपला मराठा समाजाचा एक पत्रकार आहे, मला माहिती मिळाली, त्या पत्रकारावर बी काही म जे दु दुसऱ्या याचे आहेत त्या त्या ओबीसी समाजाचे म्हणजेच ह्या पंकजाताईची जी काही ही आहेत कार्यकर्ते आहेत, त्या कार्यकर्त्यांनी आमच्या पत्रकारावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला, कारण त्यांनी सत्यता दाखवण्याचा प्रयत्न केला म्हणून त्याच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला.
ओबीसी समाजाचे कार्यकर्ते.
तर
उद्या उद्या तुमच्यावरही दबाव येऊ शकतो, आपल्या चॅनलवरही दबाव येऊ शकतो, पण घाबरायचं कारण नाही.
काय घाबरायचं काय संबंध आहे आमचा, आम्ही घाबरत नाहीत त्याला.
आणि तो संघर्ष योद्धा चित्रपट पुढे ढकललाय, त्याच्यावर काय म्हणणं आहे तुमचं?
त्याबद्दल तर शासनाचा तर मा मी जाहीर निषेधच करतो, कारण शासनाने त्या सेन्सर बोर्डावरती दबाव आणून का पुढे ढकलला, तर कारण का शासनाला ह्याच्यावर ह्या पिक्चरमुळं शासनावर हे होणार, मतदानावर त्यांचा परिणाम होणार हे त्यांना दिसतंय. एक तर मतदानावर आधीच परिणाम झालेला आहे, पूर्ण झालेला आहे लोकांच्या मनात, पण अनेक बी होऊ शकतो, ह्याच्यासाठी तो चित्रपट पुढे ढकलण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आणि पुढे ढकल ढकल ढकलण्यासाठी त्यांनी जी ताकद लावली त्याच्या संबंधी त्याच्याबद्दल मी त्या सरकारचा जाहीर निषेध करतो.
एकंदरीत पाहता मराठा समाज अजून जास्त पेटतोय, शासन त्याला कारणीभूत आहे.
ते जेवढं दाबण्याचा प्रयत्न करणार तितका मराठा समाज जास्त पेटणार.
या- आणि जालना जिल्ह्यात जे मंगेश साबळे उभा आहेत ते निवडून येतील का?
त्या मग मी त्या जालना जिल्ह्यातली जी काही मराठा बांधव आहेत किंवा इतर समाजाची जी आहेत त्या सर्व सर्व समाजांना माझी विनंती आहे की एक सामान्य कार्यकर्ता आहे तो मंगेश साबळे, त्या सामान्य कार्यकर्ता आहे, त्याच्यामुळं तो सर्वसामान्याची जाण आहे त्या व्यक्तीला. त्याच्याबद्दल त्या मंगेश साबळेंना बहुमताने निवडून द्या. कारण गेल्या वेळेस <clears throat> मी ते <clears throat> bite पाहिली, आपल्या म- बीडची बाईट पाहिली, बीडचं जी काही स- खासदारकीचा निधी आहे तो निधी पाहिला, जालन्याचा बी निधी पाहिला, ज्या पुन्हा सोलापूरचा निधी पाहिला. <clears throat> तर ह्या खासदारांनी आमच्या प्रीतमताईंनी तर बीड जिल्ह्याच्या फक्त पंकजाताई गेल्या वेळेस पडल्या म्हणून त्यांनी पूर्ण निधी रिटर्न पाठवला, तो निधीच खर्च केला नाही का? बाकीचे हे नव्हते का? का बाकीचा समाज नव्हता का? त्यांनी गेल्या वेळेस तो निधीच तो पूर्णपणे खर्च केला नाही, तो पूर्ण शून्य टक्के खर्च केला. म्हणजे किती निष्क्रिय खासदार आहेत हे पाहायला त्यावेळेस समाजाला मिळालं. आणि ते रावसाहेब दानवे त्यांचा सुद्धा पूर्ण निधी खर्च झालेला नाही, त्यांचा वीस तीस टक्के का चाळीस टक्के काहीतरी निधी त्यांनी फक्त खर्च केलेला आहे. तो पूर्ण निधी त्यांनी सुद्धा वरला साठ टक्के निधी रिटर्न गेला त्यांचा. आणि तो सोलापूरचा तो तो सुद्धा तिथं बी अशीच परिस्थिती, तिथं दहा टक्केच निधी खर्च झाला त्या ठिकाणी सुद्धा. का मग शासन तुम्हाला खर्च करण्यासाठी देतं का आईस करण्यासाठी? लोक निवडून कशासाठी देते तुम्हाला? लोकांचं काम होण्यासाठीच देतात ना. का तुम्हाला लोकांच्या जीवावर फक्त गाड्या बावीस बावीस लाखाच्या गाड्या मग घ्यायच्या आणि मग लोकांमध्ये नुसतं फिरायचं याच्यासाठी निवडून देतात का लोक? काम करण्यासाठीच निवडून देतात ना. आणि असे जर निधी जर रिटर्न जात राहिले तर मग विकास कधी होणार आहे?
एकंदरीत बघू शकता तुम्ही, तळागाळातल्या शेतकऱ्याचा इतका अभ्यास आहे तर सुशिक्षित शिकलेल्या माणसांचे कुठेतरी दगडाखाली हात दाबले गेलेत, त्यामुळे तो माणूस बोलू शकत नाही. तळागाळातले माणूस अजून या ठिकाणी काही माणसं बसलेले आहेत, आपण त्यांचं थोडंफार मत जाणून घेऊ शकतं. काय काय वाटतंय तुम्हाला, पंकजाताई प्रीत पंकजाताई यंदा लोकसभेला निवडून येतील का?
हे निवडून येऊ शकत नाहीत, कारण का त्यांनी काही म्हणजे कोणत्या गावाला भेट नाही, कुठं विकास नाही. अं, बीड जिल्हा ऊसतोड कामगाराचा जिल्हा आहे म्हणून अं, सर्व भारत देशात ओळख आहे.
हो.
आणि त्या तरी बी निधी अं, त्यांचा जा फिक्स निधी असतो वर्षाकाठी, त्या निधी वापस जातोय, म्हणजे त्या कोणत्या कामाच्या आहेत हे इत ओबीसी समाजाला बी कळून चुकलेलं आहे.
हो.
मराठा समाजाला तर चुक कळलेलंच आहे, पण ओबीसी समाजाला बी त्यांना कळून चुकलं आहे की हे आपल्या कामाच्या नाहीत, हे आपलं मा म्हणजे आपल्या कामाच्या नाहीत, म्हणजे ह्या काही विकासच करू शकत नाहीत, तर ह्यांना मत देऊन उपयोग काय?
विकास मत देऊन त्यांना उ- उपयोग नाही, पण तुम्ही मग बाप्पाला निवडून देताल का?
हो, बजरंग बाप्पाला निवडून देणार.
पण बाप्पाचं काही पाठिंबा नाही आरक्षणाच्या बाबतीत आतापर्यंत.
आरक्षणाच्या बा बाबतीत पाठिंबा नाही, पण त्या लेवलचा माणूस नाही ना, विरोध तरी केला नाही ना.
विरोध नाही. या ठिकाणी अजून काही मंडळी आहेत, आपण त्यांच्याकडून त्यांचं मत जाणून घेणार आहोत. काय वाटतंय लोकसभेविषयी? बजरंग बाप्पाला मतदान करणार आहेत का पंकजाताईला?
बजरंग सोनवणे.
काय एवढा विरोध का त्यांचा?
त्यांच्या विरोधातला काही नाही, पण मराठा कॅन्डिडेट.
मराठा कॅन्डिडेट म्हणजे आरक्षणाला पाठिंबा बाप्पाचा पण नाही ना?
देऊ शकते ते, मराठा समाजाचे आहेत उद्या.
आतापर्यंत तरी नाही.
भविष्यात देऊ शकते ते, काहीतरी करू शकते. त्यांना दहा वर्ष दिले, एक पाच वर्ष त्यांना देण्याची इच्छा आहे.
देण्याची इच्छा, पण आतापर्यंत नुसतं चान्स देणे देण्यातच चाललंय आपलं बीड जिल्ह्याचा विकास.
पुढचे आणखी पाच वर्ष एकदा वाट पाहूयात प्रतीक्षेत.
या ठिकाणी बघू शकता तळागाळातल्या या बजरंग बाप्पाचे कार्यकर्ते तसेच मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या पंकजाताईंचा मराठा समाजाचा किती रोष आहे तुम्ही बघू शकता. या ठिकाणी अजून हे काय आहे त्यांचं आपण मत दोन शब्दात जाणून घेणार आहोत. काय वाटतंय?
त्या पंकजाताईंनी काल एक स्टेटमेंट केलं पहा दोन तीन दिवसापूर्वी की उपोषण करून आरक्षण मिळत नसतं. मग मला पंकजाताईंना सांगायचं, उपोषण करून जर आरक्षण मिळत नसलं तर मी तुमच्यापाशी इथं बसलेला आहे, तुमच्यासमोर टी तुमच्या Maharashtra स्पेशल समोर सांगतो की मी माझंसुद्धा ओबीसी ओबीसीमध्ये नाव आलेलं आहे, मला सुद्धा ते ओबीसीचं प्रमाणपत्र मिळणार आहे.
स्पेशल
आणि मग आता हे जी सव्वा करोड लोकांना मिळलं का, हे उपोषण करून नाही मिळलं तर का संसदेत जाऊन आणलं आहे का?
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे तुमचा ओबीसी प्रती अत्यंत रोष आहे.
हे उपोषण ओबीसी प्रती म्हणून नाही, जे मराठा समाजाला विरोध करते त्यांच्या प्रती आमचा रोष आहे.
हम्म.
तर ओबीसीमध्ये जात बाकीचे आहेत ना, धनगर आहे, पुन्हा तेली समाज आहे आणि ब भरपूर जातीत ना ओबीसी समाजामधल्या बाकीच्या चारशे जाती आहेत. ज्या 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 जाती आम्हाला विरोध करतात त्या जातीसाठी आम्ही कायमचा विरोधच राहणार. बरं, आमचा का पंकजाताईंना विरोध का, तर का त्यांच्या जातीचा आणि आमचा काय संबंध होता? त्यांचा आमच्यामुळं आमच्यामुळं त्यांचं आरक्षण उडणार होतं का? त्यांच्या जातीने आमचा दोष करण्याचं कारण काय होतं? वेळोवेळी आमच्या समाजाचा दोष का करावा त्यांनी?
तर तुम्ही बघू शकता संतापजनक मराठा समाज तसेच सर्व मतदार पंकजाताईच्या विरोधात आहेत, परंतु सर्वांना वाटतं बजरंग बाप्पा कितीच्या लीड निवडून येणार. अशाच नवीन नवीन अपडेटसाठी आणि नवनवीन न्यूजसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल बटन नक्की दाबा. धन्यवाद.